संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे गावाला आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं यासाठी भागवतवाडी शिवारातील गायत्री कंपनीच्या तलावामधून पाईपलाईननं पाणी आणण्याच्या योजनेचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. या कामाची संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी पाहणी केली. येत्या पंधरवाड्यात योजनेचं काम पूर्ण होणार असून या योजनेमुळे गावाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागण्यास मदत होणार आहे. तळेगाव दिघे ग्रामपंचायत अंतर्गतच्या भागवतवाडी शिवारातील गायत्री प्रोजेक्ट कंपनीचा 5 एकरातील 120 फूट खोलीचा तलाव योजनेसाठी वापरला जाणार आहे. या तलावात निळवंडे डाव्या कालव्याच्या पाझरचं पाणी साठवण्यात येईल. सद्यस्थितीला गायत्री साठवण तलावात अंदाजे 50,000 कोटी लिटर पाणीसाठा आहे. स्थानिक योजनेद्वारे हे पाणी ग्रामस्थांना पिण्यासाठी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्यामुळे गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल. या तलावात पाणी तळेगावच्या नागरिकांना पिण्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावं अशी मागणी गावचे सरपंच मयूर दिघे यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली होती. त्यानंतर स्वतः आमदार खताळ यांनी अधिकाऱ्यांसह या तळ्यावर जाऊन पाहणी करत हे पाणी तळेगावला देण्याचा निर्णय घेतल्यानंतर या पाईपलाईनचं काम सुरू झालं होतं. संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी स्वतः तळेगाव दिघे येथे जाऊन पाणी योजनेच्या पाईपलाईनची पाहणी करीत माहिती घेतली. यावेळी त्यांच्यासमवेत तळेगावचे प्रभारी सरपंच मयूर दिघे, दत्तात्रय दिघे, रामदास दिघे, उत्तम दिघे, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब दिघे, अतुल कदम, राजेश दिघे, गोरख इले, गणेश दिघे, प्रभारी ग्रामविकास अधिकारी अजिनाथ कडलक, गणेश बोखारे उपस्थित होते.
तळेगाव दिघे ग्रामपंचायत तसेच महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरण आणि तळेगाव दिघेमधील नागरिक आणि शेतकरी या सर्वांच्या समन्वयानेच खरं तर हा पाणी प्रश्न सुटला जाणार आहे. मी त्या तमाम शेतकऱ्यांचे आभार मानेल की आपल्या उभ्या पिकातून देखील त्यांनी पाण्याचा प्रश्न गंभीर असल्या कारणाने त्यांनी त्या ठिकाणून पाईपलाईन जाऊन दिली आणि त्यांचाही कुठंतरी एक छोटासा हातभार या कामासाठी आहे. खरं तर मी त्यांचे खूप मनापासून एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आभार मानेल. आणि विशेष ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं ते सोमनाथ निवृत्ती दिघे सर आणि गोरख दिघे साहेब यांचाही मी खूप खूप आभार मानेल की त्यांच्या सहकार्यानेच खरं तर हा जो गायत्री प्रोजेक्टचा जो तलाव आहे हा तळेगाव दिघे गावाच्या पिण्याच्या पाण्यासाठी खुला करण्यात आला. आणि मी नागरिकांना सांगू इच्छितो की येत्या 15 ते 20 दिवसामध्ये 100% गावासाठी पाणी येणार आहे. आता काळजी करण्याचं काम नाही. जी आपल्याला पाणी ही खरं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये, प्रत्येक नागरिकाच्या जीवनामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गरज आहे, कारण जल है तो कल है. या पाण्याच्या प्रश्नामुळे कायमस्वरूपी सोडवलं गेल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यामध्ये देखील सुधारणा होईल, त्यांचं जीवनमान उंचावण्यास मदत होईल. आणि ज्या ज्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष घटकांनी या कामासाठी मदत केली त्या सर्वांचेही मी मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.